नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकोणतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकोणतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि इथून पुढे म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कशी राहणार आणि याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे अखेर एकोणतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार होणार काय?
तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी या ठिकाणी आपणास दिसत आहे, ही बाजारभाव पातळी आहे चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे. मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात देशामध्ये सोयाबीनची विक्री ही या ठिकाणी घटली आणि यामुळे मागणी आणि पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण झाली आणि याचाच कुठेतरी फायदा म्हणून आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडी सुधारणा दिसली आणि ही सुधारणा एकोणतीस तारखेपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. कारण जी सोयाबीनची आवक ही चार ते पाच दिवसांपूर्वी पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास होती, हीच सोयाबीनची आवक सध्या दीड लाख क्विंटल पर्यंत घटली आहे आणि हीच सोयाबीनची आवक आपल्याला एकोणतीस तारखेपर्यंत सव्वा लाख क्विंटल पर्यंत घटताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एकोणतीस तारखेपर्यंत मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार. सुरुवातीला बाजारभाव पातळी चार हजार सहाशे पार जाणार आणि त्यानंतर जर सोयाबीनचा बाजारभाव अनुकूल परिस्थितीमध्ये एकोणतीस तारखेपर्यंत चार हजार आठशे पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्के, चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के आणि उर्वरित सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण विक्री केलं तर या तीन टप्प्यात सोयाबीनची विक्री करून आपल्याला होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.